तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाद मर्दानी एम एच दहा यूट्यूब चॅनलवरती. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आज विरकरवाडी येथे नालबंदा यात्रेनिमित्त झालेल्या भव्यदिव्य हिंदकेसरी मैदानातील प्रथम क्रमांकाचा मानकरी कोण झाला. तर मित्रांनो, हे या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर सुंदर असं नालबंदा यात्रेनिमित्त विरकरवाडीचं हिंदकेसरी मैदान अतिशय सुंदर अशा प्रकारे पार पडलं. तर या मैदानातील गट असतील, सेमी असतील, फायनल असतील, अतिशय सुंदर अशा प्रकारे आयोजकांनी नियोजन देखील केलेलं. तर या मैदानातील प्रथम क्रमांकाचा मानकरी नक्की कोण झाला? तर या मैदानात प्रथम क्रमांकाची मानकरी झालेली जोडी म्हणजे अ, स्वर्गीय रणजित सर निंबाळकर आणि विठ्ठल डायव्हर बुतकर यांचा सर्जा आणि बावधनकरांचा लक्षा. तर मित्रांनो, ही जोडी आजच्या या मैदानातील प्रथम क्रमांकाची मानकरी ठरली. सर्वात सुंदर अशी धावलेली ही जोडी मित्रांनो सर्जा आणि अ, लक्षाची होती. गट अतिशय सुंदर असा फरकाने काढला, सेमी या जोडीने फरकानेच काढला आणि फायनलमध्ये अतिशय सुंदर अशी तीन गाड्यात अति तटीची लढत झाली. बकासूर, मेहबूब, ग सर्जा आणि अ, सर्जाबरोबर जो बैल होता तो लक्षा आणि कडला जी गाडी होती ती गजाची, गजा परवापूरची गाडी. या तीन गाड्यात अतिशय सुंदर अशी लढत झाली आणि या लढतीत सर्जा, वेगाचा शेवट म्हणून ओळखला जाणारा सर्जा आणि लक्षा एक नंबरच्या मानकरी ठरली. तर ही जोडी मित्रांनो अतिशय सुंदर अशी प्रकारची जोडी पळाली आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या जोडीचे दोन्ही बैलांचे खांदे फायनलला चेंज करण्यात आले होते आणि जसे खांदे चेंज केले तसे फुल स्पीड या जोडीला लागलं आणि सर्जा उजव्या खांदीने मित्रांनो वेगाचा शेवट अतिशय सुंदर असा उजव्या खांदीने बैल पळाला. तर सर्जाला जेवढं स्पीड डाव्या खांदीने आहे तेवढं स्पीड उजव्या खांदीने सुद्धा अ, आजला आपल्याला पाहायला मिळालं. सर्जा कायम डाव्या खांदीने आपल्याला पळताना दिस उजव्या खांदीनेच आपल्याला प डाव्या खांदीने पळताना दिसतो. तर आज सर्जाचं स्पीड आपल्याला उजव्या खांदीने पाहायला मिळालं. अतिशय सुंदर असा सर्जा धावत होता मित्रांनो आणि या स्पीडने आज विरकरवाडी मैदानातील प्रथम क्रमांकाचा मान कर मान या जोडीने पटकवला. तर व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो कमेंटमध्ये नक्की सांगा आणि या जोडीचं स्पीड तुम्हाला कसं वाटलं आपल्याला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच भेटू नवीन व धमाकेदार व्हिडिओमध्ये. धन्यवाद.